पंधरा एप्रिलपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार खरीप पीक विमा दोन हजार तेवीस. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. ही अपडेट आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील. होय, बहुप्रतीक्षित असलेल्या खरीप दोन हजार तेवीसच्या पीक विम्याची रक्कम सोयगाव तालुक्यातील बावीस हजार पाचशे चोवीस शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पंधरा एप्रिलपासून वर्ग होणार असल्याची माहिती या ठिकाणी पीक विमा कंपनीचे जिल्हा समन्वयक यांनी दिलेली आहे. याच्यामुळे आता तेथील शेतकऱ्यांना या ठिकाणी आता मोठा दिलासा मिळालेला आहे. तर या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील नुकसानीच्या ऑनलाईन तक्रारीची पडताळणी झालेल्या शेतकऱ्यांनाच या पीक विम्याच्या पहिल्या टप्प्यातील रकमेचा लाभ होणार आहे. त्यामुळे पोर्टलवर नुकसानीच्या बहात्तर तासात तक्रारी न केलेल्या ऑफलाईन शेतकऱ्यांची नावे सध्या पीक विमा कंपनीने वगळलेली आहेत. ऑफलाईन शेतकऱ्यांना खरीपाच्या पीक विम्यासाठी दुसऱ्या टप्प्यासाठी म्हणजे मे महिन्याच्या अखेरीस अथवा जूनच्या पहिल्या शेतकऱ्यांना आठवड्यात प्रतीक्षा करावी लागणार असल्याचं या ठिकाणी शिंदेंनी सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे आता दोन हजार तेवीसचा पीक विमा सोयगाव तालुक्यातील तब्बल बावीस हजार पाचशे चोवीस शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या पंधरा एप्रिलपासून वर्ग होण्यास सुरुवात होणार आहे. याच्यामुळे आता तेथील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे आपापल्या जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाची अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.